हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. नवरात्री संदर्भात तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. जसं की अखंड दिवा लावण्यासाठी दिवा कोणता वापरावा, वात कोणती वापरावी, दिव्याला सारखी काजळी येऊ नये म्हणून काय करावं, दिवा शांत होऊ नये म्हणून काय करावं, तुमच्या गावाकडे घट बसवले जात असतील आणि तुम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर देशात, बाहेर गावी कुठे राहत असाल तर तिथे तुम्ही घट बसवू शकता का, आणि जर तुम्हाला घट बसवायचे नसतील नोकरीच्या ठिकाणी मग अशा वेळेला तुम्ही कुलदेवीची काय सेवा करू शकता. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नाहीये, मग अशा वेळेला कुलदेवीचा कोणता मंत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण म्हणू शकतो, किंवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नाहीये तर मग नवरात्रीमध्ये कुलदेवीची आरती कशी करायची आहे. तुम्ही जावा जावांनी वेगवेगळे घट बसवले तर चालतात का, कारण तुम्ही वेगवेगळ्या राहता म्हणून. एका घरामध्ये तुम्ही सासूबाई, जाऊ आणि तुम्ही तिघी जणी आहात, मग तिघींनी नवरात्रीचे उपवास केले तर चालतात का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. काही काही गोष्टी तर माझ्या आता लक्षात पण येत नाहीयेत की मी या या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, पण सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे अखंड दिवा लावण्यासाठी दिवा कोणता घ्यावा. आजकाल ना आपण काय, हा व्हिडिओ बघ, तो व्हिडिओ बघ, याच्या घरात बघ, त्याच्या घरात बघ, मग हिचा दिवा खूप छान दिसतोय, त्यांचा दिवा खूप छान दिसतोय, व्हिडिओमध्ये तर हा दिवा खूप छान दिसतोय, म्हणून आपण काय करतो की तसाच दिवा घेतो आणि नवरात्रीमध्ये अखंड दिव्यासाठी तो वापरतो. पण हीच तुमची सर्वात मोठी चूक आहे. जेही माझे सणावाराचे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये माझ्या तोंडून तुम्ही ही एक गोष्ट आवर्जून ऐकलेली असेल, ती म्हणजे की आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपल्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या, त्या पाळा आणि त्या पुढे चालू ठेवा आणि आपल्या घरातील कुळाचाराप्रमाणे, आपल्या घरातील रूढी परंपरेप्रमाणेच जे काही सणवार येतात ते साजरे करा. कारण आपल्या घरातल्या ज्या रूढी परंपरा असतात ना त्या पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या असतात आणि तुम्ही जर असं एखाद्या व्हिडिओमध्ये बघून कोणाच्या सांगण्यावरून जर आपल्या कुळाचाराप्रमाणे ज्या रूढी आहेत त्या जर तुम्ही मोडत असाल तर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्हाला त्याचा काहीच फायदा होणार नाही. या उलट तुमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरा तुम्ही मोडल्यामुळे त्याचा दोषसुद्धा तुम्हाला लागू शकतो आणि हा दोष फक्त आपल्यापुरताच मर्यादित नसतो. तुमचे मुलं, त्यांचे मुलं, त्यांचे मुलं, म्हणजे पिढ्यानपिढ्या हा जो दोष आहे तो पुढे चालू राहतो आणि यामुळे आपल्या संसारात असतील, आपल्या घरात असतील, आयुष्यात, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि मग जेव्हा आपल्याला काहीतरी अडचण येते, आपलं को कोणतं काम होत नाही, त्यावेळेला आपण इकडे जा, तिकडे जा, इकडे भटक, तिकडे भटक, इकडे पैसा घाल, त्या फ्रेम आणून भिंतीवर लाव, त्या वस्तू आणून गळ्यात घाल, हे ब्रासलेट आणून हातामध्ये घाल, ते यंत्र आणून देवघरामध्ये ठेव, पण तुम्हाला कशाचाच रिझल्ट मिळत नाही. कारण खऱ्या चुका तर तुम्ही इथे करताय, तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरा तुम्ही पाळत नाहीये. आणि नवरात्री घटस्थापना ही तर आपल्याला आपल्या कुळाच्या कुलाचाराप्रमाणेच साजरी करायची आहे, कारण नवरात्रीचे नऊ दिवस साक्षात तुमची जी कोणती कुलदेवी असेल ती तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते आणि नऊ दिवस तिचा आपल्याला मानसन्मान करायचा असतो. आणि या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीसाठी तुम्ही जेवढं काही कराल ना ते कमीच आहे, कारण या नऊ दिवसामध्ये मनोभावे जर तुम्ही काही गोष्टी केल्या ना, वर्षानुवर्ष तुमचे जे अडलेले काम आहेत ते या नऊ दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतात. जे काही तुमचं लॉस झालेला आहे तो या नऊ दिवसामध्ये भरून निघू शकतो. जे तुमच्या मागे कोर्ट कचेऱ्या लागलेल्या असतील, आजारपण लागलेलं असेल, कोणत्या कामात यश मिळत नसेल, त्यासुद्धा गोष्टी, ते सुद्धा प्रॉब्लेम तुमचे सुटू शकतात जर या नऊ दिवसामध्ये तुम्ही मनोभावे तुमच्या कुलाचाराप्रमाणे नवरात्रीमध्ये सर्व गोष्टी करायच्या आणि सर्व नियम पाळले तर. अखंड दिवा लावण्यासाठी तुमच्या घराण्यामध्ये ज्या धातूचा दिवा वापरला जातो तोच दिवा तुम्हाला वापरायचा आहे. जसं की तुमच्या सासूबाई कोणता दिवा लावतात, लग्न झाल्यापासून तुम्ही बघितलंच असेल ना, तर त्याच धातूचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असू द्या, त्याच धातूचा दिवा लावायचा आहे. किंवा तुम्हाला जर माहीत नसेल तर तुमच्या भावकीतील, तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा आणि त्या धातूचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. जसं की तुमच्याकडे चांदीचा दिवा लावत असतील तर चांदीचा वापरा, तुमच्याकडे मातीच्या पणतीमध्ये अखंड दिवा लावत असतील तर तो वापरा, तुमच्याकडे दगडाच्या दिव्यामध्ये अखंड दिवा लावत असतील तर तो वापरा. पण जे आपली परंपरा आहे त्यामध्येच अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता इथे वातीचा सुद्धा प्रश्न येतो, कापसाची वात वापरावी की कलाव्याची वात वापरावी? बरेच जण म्हणतात कलाव्याची वात शांतच होत नाही, ती चांगली टिकते, मग ह्या वर्षी चला ती वापरून बघते. इथे सुद्धा असं नाही करायचं. तुमच्याकडे पूर्वीपासून कापसाची वात वापरत असतील तर तुम्ही कापसाची वातच वापरायची आणि पूर्वीपासून तुमच्याकडे कलाव्याची वात वापरत असतील तर तुम्ही तीच वापरायची आहे. पुढचा प्रश्न येतो की नवरात्रीचे नऊ दिवस घट बसवल्यानंतर देव हलवावेत का, रोजची देवपूजा करावी का? हे सुद्धा तुम्हाला तुमच्या कुळाचाराप्रमाणेच करायचं आहे. आता आपण सगळीकडे ऐकतो किंवा मी पण तुम्हाला सांगते की नवरात्रीमध्ये फक्त देवी घटी बसलेली असते, बाकीचे देव घटी बसलेले नसतात. त्यामुळे फक्त आपल्याला देवीचा फोटो, देवीची मूर्ती किंवा देवीचा टाक हलवायचा नसतो. बाकी सर्व देवी देवतांची आपण रोज पूजा करू शकतो, बाकी सर्व देवी देवतांच्या मूर्ती फोटो आपण रोज हलवू शकतो. पण तुमच्याकडे जर परंपरा असेल पूर्वीपासून की नऊ दिवस तुमच्याकडे खाऊच्या पानावर म्हणजे नागवेलीच्या पानावर देव ठेवत असतील आणि नऊ दिवस ते हलवत नसतील किंवा नऊ दिवस देवांना आंघोळ स्नान घालत नसतील आणि मी जर म्हटलं घाला तर तुम्ही घालणार का? याचा दोष तुम्हाला लागणार आहे. हे प्रॉब्लेम्स पुढे तुम्हाला फेस करावे लागणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, आपल्याकडे देव हलवतात का? देव हलवत असतील तर तुम्ही हलवा आणि तुमच्याकडे देव हलवत नसतील पूर्वीपासून तर तुम्ही देव हलवू नका, नऊ दिवस देवपूजा करू नका. आता इथे अजून असा पण एक प्रश्न येतो की घट जे आहेत ते आमच्या गावाकडे आहेत, आम्ही नोकरीनिमित्त बाहेर देशात बाहेर गावी राहतो, मग तिथे आम्ही देवांची पूजा करू शकतो का? तर नाही. तुमचं घर आहे ना, तुमच्या मूळ घरी घट बसलेले आहेत ना, मग भले ते दुसर दुसऱ्या देशात आहे, दुसऱ्या गावात आहे, दुसऱ्या शहरात आहे, पण ते तुमचं घर आहे, तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जिथे कुठे राहता तिथे सुद्धा तुम्हाला नऊ दिवस देवपूजा करायची नाहीये, नऊ दिवस देव हलवायचे नाहीये. आणि तुमच्या मूळ घरी रोज नवरात्रीमध्ये देव हलवले जातात, देवपूजा केली जाते, तर तुम्ही सुद्धा जिथे कुठे आहात तिथे दररोज देवपूजा करू शकता. अजून एक असा पण प्रश्न असतो की मूळ घरी घटस्थापना केली जाते, पण जिथे आपण नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी राहतो तिथे आम्हाला घटस्थापना करायची नाहीये, पण अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे तर आम्ही अखंड दिवा लावू शकतो का? तर हो, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. यासाठी वेगळी काही पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही. तुम्ही देवघरासमोर अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालतो, किंवा तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर त्यांची स्थापना करून तिथे तुम्ही अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालतो. आता इथे एक असा प्रश्न येतो तो म्हणजे की आमच्या सासूबाई सासरे वारलेले आहेत, आम्ही दोघी जावा जावा आहोत, आम्ही दोघी वेगळ्या राहतो, मग माझ्या जाऊबाई घटस्थापना करतात, मग मी सुद्धा घटस्थापना करू शकते का? इथे सुद्धा आपल्या कुळाच्या कुलाचाराचा संबंध येतो. म्हणूनच मी एवढ्या कळकळीने तुम्हाला सांगत असते की आपल्या घराण्यातील रूढी परंपरा तुम्ही जाणून घ्या, कारण याचं आपल्याला पुढे आयुष्यामध्ये खूप काम पडणार आहे. तुमच्या लक्षात यावं यासाठी उदाहरण सांगते की आमच्या कुळाचाराप्रमाणे आमच्याकडे पूर्वीपासून चालत आलेले जे देवी देवता आहेत, जसं की देवी देवतांच्या मूर्ती असतील, देवी देवतांचे टाक असतील, हे पिढ्यानपिढ्या, जसं की माझ्या सासूबाई सासरे, त्यांच्या सासूबाई सासरे, त्यांच्या सासूबाई सासरे, जे पूर्वीपासून चालत आलेले आहेत, तर हे देव मूळ देव जे असतात ते ज्या मुलाकडे असतात त्याच घरी गौरी असतील किंवा घटस्थापना करण्याचा अधिकार त्याच मुलाला असतो किंवा त्याच सुनेला असतो. जसं की आमच्या मूळ घरी संभाजीनगरला आमच्याकडे मुख्य आमचे देवी देवता आहेत पूर्वीपासून चालत आलेले, मग तिथे माझ्या जाऊबाईंकडेच गौरी असतात, तिथेच आमच्याकडे घटस्थापना केल्या जातात. मग गौरीसाठी मी तिथे जाते, घट पण आमचे तिथे बसले जातात. मग नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक दिवस मी तिथे दर्शन घेण्यासाठी जाते, पण मी इथे वेगळी घटस्थापना करू शकत नाही. मी इथे फक्त माझ्या देवघरासमोर अखंड दिवा लावते किंवा माझ्याकडे आमच्या कुलदेवीचा फोटो आहे, माता लक्ष्मीचा फोटो आहे, त्यांची मांडणी करून तिथे मी समोर अखंड दिवा लावू शकते, पण मी वेगळी घटस्थापना करू शकत नाही. त्यामुळे तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा की आपल्याकडे वेगवेगळे घट बसवले तर चालतात का, तुमच्या भावकीतील मोठ्या मंडळींना विचारा. ते जर म्हटले तुम्हाला तुम्ही बसवू शकता तर तुम्ही बसवू शकता, आणि जर तुमच्या घरातील मंडळींनी सांगितलं नाही बसवू शकत तर तुम्ही बसवायचं नाही. मग यूट्यूबवर कोणी काही सांगू द्या, मी काही सांगू द्या, गुगलवर तुम्ही काही वाचू द्या, त्या गोष्टी पाळायच्या नाही. आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत, आपल्या घरातील जी मोठी मंडळी सांगतात त्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत, कारण मी स्वतः असं करते म्हणून मी तुम्हाला हे सांगत असते. आणि बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा आहे, वाटण्या झाल्या, सगळेजण वेगवेगळे राहायला लागले, आपापले देवघरं वेगळे केले की प्रत्येकजण भाऊ भाऊ आपापल्या वेगळ्या गौरी बसवतात, आपापली वेगळी घटस्थापना करतात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण अगोदर जाणून घ्या आपल्याकडे असं केलं जातं का, केलं जात असेल तर करा, नाहीतर करू नका. त्यानंतरचा पुढचा प्रश्न येतो की आमच्या सासूबाई किंवा आमचे सासरे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करतात, पण माझी हे उपवास करण्याची इच्छा आहे तर मी करू शकते का? किंवा एका घरामध्ये सासू, सून आणि जाऊबाई या तिघींनी उपवास केले तर चालतात का? तर बघा, नवरात्रीच्या उपवासाबद्दल हा एक नियम आहे, तो असा की एकदा जर का तुम्ही नवरात्रीचे उपवास सुरू केले तर ते आपल्या सोबतच जातात, ते आपल्याला मध्ये सोडता येत नाहीत. काहीही झालं तरी ते सोडता येतात. ते अखंड प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये आपल्याला करायचे असतात. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जोश जोशमध्ये येतो, पहिल्या वर्षी उपवास पकडतो आणि मग दुसऱ्या वर्षी आपल्याला उपवासच पकडणं होत नाही किंवा इच्छाच होत नाही. नाही, मागच्या वर्षी मला वाटलं म्हणून मी केलं, या वर्षी माझी इच्छा नाही. तुम्ही असं नाही करू शकत. यामुळे सुद्धा तुम्हाला दोष लागतो आणि कुठे ना कुठे पुढे प्रॉब्लेम बनून हा दोष तुम्हाला आडवा येऊ शकतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये उपवास करणं होत असतील नऊ दिवसांचे तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही उपवास सुरू करू नका. हां, जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचे असतील तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, तर तसं तुम्ही ज्या वर्षी उपवासाला सुरुवात करणार आहात त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी संकल्प करायचा. तुमची जी कोणती इच्छा असेल ती सांगायची आणि त्या संकल्पामध्ये मी किती वर्ष उपवास करणार आहे याचा उल्लेख आवर्जून करायचा. मग जर संकल्पयुक्त तुम्ही करणार असाल तर तेवढे वर्ष तुम्ही उपवास करू शकता आणि त्यानंतर सोडले तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला जर पुढे उपवास कंटिन्यू करायचे असतील, तुम्ही ठेवू शकणार असाल पुढे कंटिन्यू उपवास, तर तुम्ही एका घरामध्ये सासू, सुना, जाऊबाई, तुमचे दीर, अगदी घरातील सर्वांनी उपवास धरले तरी सुद्धा काही हरकत नाही. फक्त तेवढ्यांनी मग कायम आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत उपवास करण्याची आपली मनाची तयारी असायला हवी. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की नवरात्रीचे उपवास कसे करावे हे ताई मला सांगा, असं सुद्धा बरेच जण म्हणतात किंवा अशा सुद्धा कमेंट असतात. तर बघा, प्रत्येक कुळाचाराप्रमाणे प्रत्येक घराण्यात नवरात्रीचे उपवास करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. जसं की बघा, बऱ्याच जणांकडे नवरात्रीचे नऊ दिवस फक्त फराळाचे पदार्थ खाऊन उपवास केला जातो, पण बऱ्याच जणांकडे बसता उठता उपवास असतो. जसं की बघा, माझ्या माहेरी नवरात्रीचे नऊ दिवस फक्त फराळाचे पदार्थ खाऊन उपवास केला जातो, माझी आई आजही करते. पण माझ्या सासरी काय आहे, बसता उठता उपवास आहे. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, परत तिसऱ्या माळेला उपवास करायचा, चौथ्या माळेला जेवण करायचं, पाचव्या माळेला उपवास करायचा, सहाव्या माळेला जेवण करायचं. म्हणजे असं एक दिवस उपवास धरायचा, एक दिवस जेवण करायचं. आमच्याकडे असे उपवास आहेत. तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही जाणून घ्या की आपल्याकडे नवरात्रीचे उपवास कसे केले जातात आणि त्यानुसारच तुम्हाला उपवास करायचे आहेत. हा पण प्रश्न विचारला जातो की आमच्या कुलदेवीचा मंत्रच आम्हाला माहीत नाही, तर नवरात्रीमध्ये आम्ही कुलदेवीचा कोणता मंत्र म्हणायचा? बघा, तुमच्या कुलदेवीचा मंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाता कुलदेवीच्या दर्शनासाठी, तर तिथे तिथल्या गुरुजींना तुम्ही विचारायचा, ते तुम्हाला मूळ मंत्र सांगतात. तो मंत्र तुम्ही मोबाईलमध्ये लिहून घ्या किंवा एखाद्या कागदावर लिहून घ्या आणि तो मंत्र मग तुम्ही दररोज म्हणू शकता. पण ठीक आहे, आता काही तुम्ही मूळ पीठावर जाणार नाही, तुम्हाला काही माहिती मिळणार नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, नवार्णव मंत्राचा जप नवरात्रीच्या नऊ दिवसात करू शकता. नवार्णव मंत्र म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते, तर तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, प्रत्येक कुलदेवीसाठी हा नवार्णव मंत्र लागू होतो. आपल्याला जर आपल्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्राचा जप आपण नवरात्रीच्या नऊ दिवसात जास्तीत जास्त जेवढा शक्य होईल करणं तेवढा करायचा आहे. आता घटाची आरती करण्याचा सुद्धा प्रश्न येतो. ताई, सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळा आरती करायची की फक्त एकच वेळा आरती करायची? इथे सुद्धा आपला कुळाचा कुलाचार नडतो. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, जाणून घ्या, अजूनही वेळ आहे, घरातील मोठ्या मंडळींकडून माहिती करून घ्या, कारण पुढे भविष्यात अशी वेळ येऊ शकते की जुन्या रूढी परंपरा सांगण्यासाठी आपल्या घरामध्ये कोणी असणार सुद्धा नाहीये. कोणाला विचारावं तर तशी व्यक्ती सुद्धा तुम्हाला सापडणार नाही, कारण आपण आपल्या सासूबाईंकडून काही जाणूनच घेत नाही. मग सासूबाई वगैरे घरातली मोठी मंडळी वारल्यानंतर तुम्हालाच काही माहीत नाहीये तर तू आपले जे पुढी पिढी आहे त्यांना आपण काय सांगणार? तुमच्या घरातील अजून तुमच्यासारखेच दुसरे, त्यांनाच काही माहीत नाहीये तर तुम्हाला माहिती कोण सांगणार? माझ्या माहेरी बघा, फक्त सकाळी आरती केली जाते, संध्याकाळी घटाची आरती केली जात नाही. आणि माझ्या सासरी सकाळ व संध्याकाळ दोन्ही वेळा आरती केली जाते. म्हणून तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला सकाळ संध्याकाळ आरती करायची की फक्त सकाळीच करायची की फक्त संध्याकाळीच करायची. आता नवरात्रीचे नऊ दिवस आरती करताना कुलदेवीची कोणती आरती म्हणायची? कुलदेवीची आरतीच आम्हाला माहीत नाही. तर सेम तुमच्या कुलदेवीची आरती असेल, तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, एखाद्या कागदावरती लिहून घ्या आणि ती आरती तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला किंवा नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकता. किंवा सेम मूळ पीठावर गेल्यानंतर तिथल्या गुरुजींना विचारा, तिथून लिहून आणा आणि ती आरती तुम्ही म्हणू शकता. पण आता ते शक्य नाहीये, तर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती म्हणू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, प्रत्येक कुलदेवीसाठी प्रत्येक देवीसाठी ही आरती लागू होते. सुरुवातीला गणपती बाप्पांची, त्यानंतर ही दुर्गे दुर्घट भारी आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे. किंवा तुम्हाला जर हवं असेल तर सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर आपल्या कुलदेवीची, त्यानंतर आपल्या कुलदैवताची, चौथी गुरूंची, पाचवी विठ्ठलाची आणि त्यानंतर मग आपण कापूर आरती करू शकतो. तुम्हाला हवं असेल तर रोज अशा पंच आरती, पाच आरत्यासुद्धा तुम्ही म्हणू शकता. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली असतील. तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालेली असतील. पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील ज्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं नसेल तर ते प्रश्न खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. घटस्थापना पारंपरिक पद्धतीने कशी करावी हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. घट चांगला हिरवागार टवटवीत आणि दाटसर उगवण्यासाठी कसा पेरावा, कोणतं धान्य वापरायचं आहे, सप्तधान्य कोणतं वापरायचं आहे, पाणी कसं टाकायचं आहे, कधी टाकायचं आहे, ही सर्व माहिती असणारा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या नऊ नैवेद्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि नवरात्रीच्या नऊ दिवस रोज घटाला वेगवेगळ्या माळा चढवल्या जातात, त्या माळा घरच्या घरी कशा बनवायच्या, कारण त्या माळा बनवण्यासाठी सुईचा वापर करायचा नसतो, हा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला भेट देऊ शकता आणि नवरात्रीचे सर्व व्हिडिओ बघू शकता. नमस्कार.